देखो, अभी तुमको कोई निषेध किया है कृष्णा कि तुम कैसे भी करके बेटा सबको जल्दी से लेके यहाँ सोसाइटी गार्डन में आ जाओ। सबको लेके यहाँ आ जाओ का क्या मतलब है?
आज आपण नवीन रेसिपी करणार आहोत. तशीच करायला आता घेतली. सध्या आपण नवीन रेसिपी म्हटलं तर काजूचे गर, काजूच्या बिया, त्यांची आज आपण भाजी करणार आहोत. तर आता बघू जरा टायमाने. बघ, आता सध्या मसाला टाकलेला आहे तेलामध्ये. सध्या आपण ओल्या काजूच्या गरांची भाजी करणार आहोत. बघा कशा तऱ्हेने मसाला लाल झाला आहे. आता आपण काजूमध्ये बटाटा टाकलेला आहे कापून. बघा कसे मोठे मोठे गर आहेत ते काजूचे. हे बघा. आता ढवळायला तर मिक्सिंग करणार आहोत आपण. बघा कशा प्रकारे मिक्सिंग केलं जातंय. काजूच्या गरांची भाजी होते. कशी मसालेदार मसाला लागलेला आहे. कशी झणझणीत मस्तपैकी रेसिपी तयार होते. आता आपण थोडा वेळ झाकण ठेवलेलं आहे त्याच्यावर.
थोड्या वेळासाठी झाकण ठेवलेलं आहे. बघू थोड्या टायमाने कशी रेसिपी तयार होते ती. आता झाकण काढलेलं आहे. त्या साईडला गरम पाण्याचा टोप ठेवलेला आहे, जेणेकरून ह्या कढईत गरम पाणी होत आहे जरा. अजून तरी काय जरा मसाले काही टाकलेले नाही आहेत, तर आत्ताच टाकायला सुरुवात होईल. बघा कशी प्रकारे ओल्या काजूच्या गरांची भाजी होते. आता सध्या गरम मसाला टाकलेला आहे. तिकडं तसं गरम पाणी तयार होतंय गॅसवर. आता चवीनुसार मीठ टाकणार आहोत. आपल्या ज्या प्रकारे हवं आहे त्या प्रकारे टाकू शकतो. मिक्सिंग चालले गरम मसाला टाकलेल्याची. पाणी ओतून झाले. आता उकळलेलं गरम पाणी टाकतोय भाजीत. बघ, पाणी पण अंदाज म्हणजे टाकायचं आहे, जेणेकरून जास्त होऊ नये. आता कोथिंबीर टाकले काजूच्या ओल्या काजूच्या गरांमध्ये. चवीनुसार मीठ, 1 चम्मच चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता आपण मिक्सर करून घ्यायचं आहे. परत झाकण ठेवतोय जेणेकरून ती शिजावी म्हणून. बघा कशा प्रकारे काजूच्या गरांची भाजी झालेली आहे. आता जर आवडली असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच काजू ज्यांना ज्यांना भाजी आवडते त्यांनी खायला पण या. आता झाकण काढलेलं आहे. बघा कशा प्रकारे काजूच्या ओल्या गरांची भाजी झाली. तिकडे सध्या आता भाताचा टोप ठेवलेला आहे.